एक मिनिट जुगल मॅडम, एक मिनिट.
जनरल शॉट 10 सेकंड येते.
दिनांक 2/2/2024 रोजी दुपारी 12:30 वाजता मी सर्वेक्षणाच्या कामानिमित्त प्रभाग समितीचं जे कार्यालय आहे TB हॉस्पिटलमध्ये त्या ठिकाणी मी काम करत असताना मला हा भूपेश कुलकर्णी नामक व्यक्तीचा फोन आला. त्याने मला आहे ना गटरीच्या कामाबाबत त्यांना नूतन वर्षा कॉलनीमध्ये सुरू असलेल्या गटरीच्या कामाबाबत त्यांना विचारणा केली. त्या ठिकाणी जे काम चालू आहे त्या कामाचं लेव्हल घेऊन काम कर असं त्याने एकेरी भाषेमध्ये सांगितले. मी त्याला एकच सांगितलं की तिथे संबंधित ठेकेदार आहे, त्या ठेकेदाराला तुम्ही तुमचा प्रॉब्लेम जो आहे तो समजून सांगा. ठेकेदाराने जर ऐकलं नाही तर तो माझ्याकडे या, मला सर्वेक्षणाचं काम झालं की आपण भेटू आणि तुमची काय समस्या आहे ती मी सॉल्व करेल. पण त्याने तसं न ऐकता तू येत नाही तर मी येतो असं मला उत्तर दिले आणि तू कुठे आहे, तर मग मी त्याला सांगितलं की बाबा मी प्रभाग समिती कार्यालयामध्ये आहे. नंतर तो इसम 4-5 जणांना घेऊन माझ्या युनिट कार्यालयामध्ये आला आणि कोण पुराणिक, कुठे आहे पुराणिक असं करत त्याने माझ्याकडे येऊन मला मारहाण केली. त्यानंतर मला त्या मारहाणीमध्ये चष्मा फुटला. नंतर मग आम्ही दुपारी शिवेगाळ केली त्याने आणि त्याच्यामध्ये त्याने उल्लेख केला की या अगोदर 4 वर्षापूर्वी महापौर दालनामध्ये मी असेच मारहाण केलेली होती, माझं काहीच वाकडं झालं नव्हतं, 4 दिवस प्रेस सुरू होती, माझा उल्लेख येत होता बुवा. आणि नंतर मग आहे ना तो शिवेगाळ करून तिथे एक अति महत्त्वाची एक फाईल होती, ती फाईल घेऊन तो चालला गेला 4-5 जणांना घेऊन. नंतर मी रिपोर्टिंग करून शहर अभियंत्यांच्या वतीने आणि माननीय आयुक्त मॅडमांच्या मंजुरीने गुन्हा रामानंदनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला. गुन्हा दाखल केल्यानंतर यांना दुसऱ्या दिवशी पंचनामा झाला, पण अटक अजून झालेली नाही त्या संबंधित
मागणी काय? मागणी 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 त्याला अटक व्हावी.
त्याला अटक व्हावी.
3 दिवस झाले, 3 ते 4.
3 दिवस झाले, अजून कोणत्याही प्रकारचे त्यांना अटक झालेली नाही आहे, तरी त्याला अटक व्हावी. कारण काय आहे, त्या एरियामध्ये म्हणजे त्या वार्डामध्ये जवळजवळ 12-13 कामं चालू आहे महापालिकेकडनं. मला प्रत्येक कामावर जावं लागतं. जर कधी त्याला अटक झाली नाही आणि त्याने जर कधी माझ्यावर, कारण त्याने धमकी दिलेली आहे मारहाण करायची, अजूनही धमकी दिलेली आहे, तर तो मारहाण करू शकतो, जीवाला धोका आहे. त्यामुळे ना माझी मागणी आहे की बुवा त्याला अटक व्हावी.
मी याबद्दल असं सांगतो की आमच्या महानगरपालिकेचे शाखा अभियंता श्री प्रसाद पुराणिक साहेब यांचं युनिट कार्यालय काव्यरत्नावली चौकामध्ये आहे. त्या ठिकाणी भूपेश कुलकर्णी नामक व्यक्तीने त्यांच्या कार्यालयात येऊन त्यांना मारहाण केली, अश्लील भाषा वापरली आणि त्याच्याविरुद्ध आम्ही रामानंद पोलीस स्टेशनला शुक्रवारीच गुन्हा दाखल केलेला आहे. परंतु आजपर्यंत त्या व्यक्तीला, त्या आरोपीला अटक झालेली नाही, म्हणून त्याच्या निषेधार्थ आम्ही आज हा मूक मोर्चा काढलेला आहे. आम्ही SP साहेबांनाही निवेदन दिले आहे आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबांना देखील निवेदन देण्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. आम्ही या गोष्टीचा निषेध यासाठी करतो की अशा प्रकारे दहशतीचं वातावरण ठेवून आमच्या महानगरपालिकेचे कर्मचारी काम कसे पद्धतीने करू शकतील, म्हणून आम्ही विनंती करीत आहोत की त्या आरोपीला अटक केली पाहिजे. हा जो आरोपी आहे हा सराईत आरोपी आहे. याने यापूर्वी देखील महानगरपालिकेच्या महापौर दालनामध्ये अशाच प्रकारचे आपली दादागिरीची भाषा वापरून खुर्ची फेकण्याचा कार्यक्रम केलेला होता आणि त्याने आमच्या कार्यालयात ज्यावेळेला ही घटना घडली त्यावेळेला स्वतःच्या तोंडाने ते कबूल केलेलं आहे आणि त्याचं रेकॉर्डिंग देखील आम्ही रामानंद पोलीस स्टेशनला जमा केला आहे. आम्ही विनंती करतो आपल्या पत्रकार बांधवांच्या माध्यमातून की पोलीस प्रशासनाने याबाबत गांभीर्याने दखल घेऊन त्या आरोपीला अटक केली पाहिजे, नाहीतर आम्ही काम बंद आंदोलन सुरूच ठेवणार आहोत.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.